Audio Jungle. Audio Jungle. Tasgaon Shri Shivpratishthan हिंदुस्थानच्या धारकऱ्यांनी 19 गायी पकडल्या असून याबाबतची फिर्याद तासगाव पोलिसात नोंद केली आहे. या सर्व गायींना गोशाळेमध्ये पाठवण्यात येणार असून पुढील कारवाई सुरू असल्याचे पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांनी सांगितले. याबाबत माहिती अशी की विटा मिरज रस्त्यावर तासगाव मार्गे जाणारी आयशर गाडी क्रमांक MH DT 7085 college corner येथे आली असता त्या गाडीत गायी असल्याचे दिसून आल्याने गोरक्षक धारकऱ्यांनी ती गाडी अडवून पोलिसांना कळवले. गाडीची तपासणी केली तर यामध्ये गायीचे तोंड बांधून दाटीवाटीने भरलेल्या दिसून आल्या. यापैकी 3 गायींना गंभीर दुखापत झाली आहे. याबाबत वाहन चालकांना विचारणा केली असता त्यांनी विटा परिसरातील शेतकऱ्यांकडून गायी घेऊन मिरजेकडे चालू आहे व गाडीमध्ये कोणतीही उपचाराची व्यवस्था नव्हती. या सर्व गायी मिरज येथे कत्तलीसाठी नेत असल्याची खात्री झाल्याने पोलीस हेड कॉन्स्टेबल पाटील व 2 पंचांसमक्ष आयशर गाडीसह 15 लाख किंमत असलेला मुद्देमाल ताब्यात घेतला आहे. चालक हैदर भेंडवडे, अल्ताफ जातकर, सोहेल जातकर यांना ताब्यात घेतले आहे. अधिक तपास पोलीस करीत आहेत.
Audio Jungle.